Audio Jungle. Audio Jungle.
Madha येथून धाराशिवकडे लहान वासरे व गोमांस घेऊन जाणाऱ्या इसमास गौरक्षकांच्या सतर्कतेमुळे बोलेरो गाडीसह ताब्यात घेण्यात आले. चालक आमिर तांबोळी असे संशयिताचे नाव असून सुमारे साडेचार लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अब्दुल्ला मुलानी यांच्या वाहनातून एम एच बारा एच एफ चौसष्ट पंचावन्न या गाडीतून आमिर तांबोळी बदली चालक म्हणून धाराशिव येथील जलील कुरेशी यांना वासरू देण्यासाठी निघाला होता. गौरक्षक सागर पवार यांना बोलेरो गाडीतून धाराशिव येथे गोमांस व लहान गायीचे वासरू कत्तलखान्यावर चालल्याचे समजले होते. त्यामुळे ते गाडी पानगाव मार्गे जाऊ शकते म्हणून वैराग माढा रोडवरील सुर्दी येथे जाऊन थांबले होते. सदर गाडी वैराग येथे आली तेव्हा बस स्टँडजवळ पाहणी करून वैराग पोलिसांच्या ताब्यात दिली. यावेळी गोरक्षक शशिकांत भंगुरे, सत्यवान ताटे आदींनी सहकार्य केले. संशयित चालक आरोपी आमिर यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे या घटनेची पुढील चौकशी करत आहेत.